हॅलो नमस्कार मित्रांनो, कारागृह विभाग भरती रिलेटेड ऑथेंटिक अपडेट्स पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कारागृह विभाग भरतीसाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत, सर्व माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. आणि जर मित्रांनो तुम्ही अजूनपर्यंत आपला टेलिग्राम चॅनल जॉईन केलेला नसेल तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, त्या लिंकवरती क्लिक करा आणि आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. चला तर मित्रांनो, आता आपण मेन टॉपिकला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपण आपल्या या टेलिग्राम चॅनलवरती यूट्यूबच्याही अगोदर सर्व अपडेट्स देत असतो, त्यामुळे हा टेलिग्राम चॅनल तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी नक्की जॉईन करा. तर बघा, कारागृह विभाग भरतीला आलेले अर्ज याच्या संदर्भात मित्रांनो सर्व माहिती आणि नवीन अपडेट समोर आलेले आहे. तर बघा, ही दिनांक 1/4/2024 म्हणजे 1 मे 2024 रोजी केलेल्या अर्जांचे अनुषंगाने मागणी केलेली माहिती खालीलप्रमाणे आहे. तर पोस्टचं नाव बघू शकता या ठिकाणी आणि या ठिकाणी सर्व कॅटेगरीनुसार दिलेले आहे. तर पहिली पोस्ट आहे क्लर्क, EWS साठी क्लर्कला 4279 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर EWS मध्येच बघा SR क्लर्कला 856 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर NTB साठी बघा नुसता सिंपल क्लर्कला 1699 आणि SR क्लर्कला 339, NTC क्लर्कसाठी 1985 अर्ज, SR क्लर्कसाठी 722, NTD क्लर्कसाठी 1517, SR क्लर्कसाठी 262, OBC क्लर्कसाठी 13842 आणि SR क्लर्कसाठी 2741. ओपनचं बघू शकता क्लर्कसाठी 6533 आणि SR क्लर्कसाठी 2783 अर्ज आलेले आहेत. त्यानंतर SBC कॅटेगरीसाठी बघा मित्रांनो क्लर्कसाठी 1285 आणि SR क्लर्कसाठी 116. त्यानंतर SC category क्लर्कसाठी 13181, SR क्लर्कसाठी 1613. ST साठी बघू शकता क्लर्कसाठी 3602 अर्ज आलेले आहेत आणि SR क्लर्कसाठी 1613. ST साठी बघा क्लर्कसाठी ST कॅटेगरीसाठी बघा क्लर्कसाठी 3602 अर्ज आलेले आहेत आणि SR क्लर्कसाठी 536 अर्ज आलेले आहेत. आणि VJ category बघा क्लर्कसाठी 1676 अर्ज आणि SR क्लर्कसाठी 435 असे दर टोटल बघा क्लर्क या पदासाठी टोटल 49,599 अर्ज आलेले आहेत कारागृह भरतीसाठी आणि SR क्लर्कसाठी एकूण अर्ज हे 10,303 आलेले आहेत. तर एवढे अर्ज आलेले आहेत मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. टोटल ही आजची अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे जी आपण तुमच्यापर्यंत आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवलेली आहे. ही अपडेट मित्रांनो यूट्यूबला येण्याच्या अगोदर आपण टेलिग्रामला 10 मिनिटांपूर्वी सोडलेले आहे. त्यामुळे मित्रांनो आपण सर्व अपडेट यूट्यूबच्याही अगोदर टेलिग्रामला देत असतो, त्यामुळे तुम्ही सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.